विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे. या कॉन्ट्रॅक्टरचं करायचं काय? या कॉन्ट्रॅक्टरचं करायचं काय? या कॉन्ट्रॅक्टर
रस्ता वेळेत न करणाऱ्या बांधकाम विभागाचा, रस्ता वेळेत न करणाऱ्या बांधकाम विभागाचा, कॉन्ट्रॅक्टरचा, वेळेत रस्ता, वेळेत रस्ता अरे कोण म्हणते होत नाही, कोण म्हणते होत नाही.
धिक्कार असो, धिक्कार असो, झालाच पाहिजे.
नमस्कार, न्यूज लाईफमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आहोत Nittur, तालुका chandgad येथे आणि आज हा इथं एक रस्ता रोको करण्यात आला होता. अ, जो रस्ता गेल्या वर्षी इथं चालू केला होता आणि अद्याप तो रस्ता पूर्ण नाही आहे. आणि ह्या रस्त्याची प- परिस्थिती पाहिल्यानंतर हे Nittur ग्रामस्थ संतप्त झाले आहेत आणि परिसरातील पण काही लोकांनी मिळून आज रस्ता रोको केलेला आहे. अ, नेमकं काय झालेलं आहे आणि त्यांच्याबद्दल अधिकृत सगळं जाणून घ्यायचं आहे. अ, ह्या गावचे जे सरपंच आहेत, प्रथम नागरिक आहेत गुलाब पाटील साहेब, अ, आपण आज काय केलेलं आहात आणि नेमकं काय अ, सांगाल?
मागच्या वर्षी मे महिन्यात निट्टूरपासून ते कोवाडपर्यंत एक पाचशे मीटरचा रस्ता खुदाई करून फक्त कच्चं डांबरीकरण खडीवरती केलं होतं आणि चार महिन्यापूर्वी राहिलेला रस्ता कोवाडपासून ते माळवडीपर्यंत जो रस्ता आहे तो परत उकरून ठेवला आणि खडी टाकून फक्त मुरा मुराम टाकलेलं होतं त्यावरती आणि मुराम टाकल्यामुळे त्याच्यावरती धूळ साचली होती. आमचे माळेवाडी, घुल्लेवाडी, मलदवाडी आणि निट्टूरचे विद्यार्थी हे चालत जातात, कधीही एस टीची वाट बघत नाहीत. आणि ज्यावेळी एखाद्या मोठं वाहन जात आहे, टेम्पो ट्रक काही जाईल, त्याच्या पाठोपाठ जर ते विद्यार्थी जात असतील किंवा एखादी टू व्हीलर जात असेल तर ते धुळा उडतो आणि त्यांच्या कपड्यांच्यावरती आणि नाकात जातो आणि त्या विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना श्वसनाचा त्रास चालू झाला. हा त्रास चालू झाल्यामुळे जे विद्यार्थी आहेत भागातले ते वेळोवेळी मला सरपंच म्हणून विचारत होते की काका या रस्त्याचं कधी होणार, आणि त्यांना मी बाळ होणार होणार असं सांगत होतो. मी कॉन्ट्रॅक्टरना फोन लावत होतो की साहेब रस्ता कधी चालू करणार, ते शनिवारी सांगणार, शनिवार सांगलं की सोमवार सांगणार, परत पी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे मी फोन करत होतो तर त्यांनी पण सांगत होते की लवकरच रस्ता चालू होणार, पण रस्ता काय चालू झाला नाही. शेवट मी मार्गदर्शनासाठी माननीय दीपक पाटील सरांशी कॉन्टॅक्ट केला, त्याचबरोबर आमच्या गावचे ग्रामस्थ यांची मीटिंग घेतली आणि भागातील जे आमचे व्यापारी मित्र आहेत, डॉक्टर मित्र आहेत, अशा सर्वांची मीटिंग घेऊन की आपण आंदोलनाचा पवित्रा घेतल्याशिवाय हा मार्ग मार्गी लागणार नाही प्रश्न, अशी चर्चा झाली आणि त्याच्यातून मग आपण रस्ता रोकोचं आंदोलन करायचं असं आम्ही ठरवलं आणि त्या दृष्टीने आज गणपती मंदिरच्या मागे रस्ता रोकोचं आंदोलन केलं.
सर, आज रस्ता रोको आता स्थगित केलेला आहात आणि जे अ, प्रशासन आलं होतं आणि जे ठेकेदार आले होते अ, त्याबद्दल आपण सर काय सांगाल?
कोवाड ते मानगाव हा रस्ता वास्तविकरित्या कामेवाडी ते तांबळवाडी फाटा असा आहे. हा रस्ता गेले एक वर्षभर या रस्त्याची दुरुस्ती आणि नवीन रस्ता करण्याच्या नावाखाली या कॉन्ट्रॅक्टरनं मूळचा रस्ता उखडलेला आहे आणि या मूळचा रस्ता उखडून या रस्त्यावरती फक्त खडीकरण झालेलं आहे, पण खडीकरणाचं आयुष्य
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्राध्यापक दीपक पाटील सर आहेत. सर, आता जे रस्ता रोको आता आपण स्थगित केलेला आहात आणि जे अधिकारी आले होते प्रशासनाकडून आणि जे ठेकेदार आलेले आहेत, नेमकं त्यांनी कोणतं आश्वासन देऊन हे का आताचा रस्ता रोको स्थगित केलेला आहे?
या कोवाड आणि मानगावच्या दरम्यानच्या रस्त्याच्या दुरुस्ती संदर्भातलं हे किंवा नवीन रस्ता करण्यासंदर्भातलं हे आंदोलन होतं. Nittur ग्रामस्थ सरपंच गुलाब पाटील आणि सर्व ग्रामस्थांनी हे आंदोलन पुकारलेलं होतं. या रस्त्याच्या आंदोलनादरम्यान या बांधकाम विभागाचे उपअभियंता यड्रावकर साहेब आले, कॉन्ट्रॅक्टर नदीम आले. एकंदरीत त्यांच्या बोलण्यातून आपल्याला असं दिसलं की संपूर्ण महाराष्ट्रातील कॉन्ट्रॅक्टरांची एक लॉबी तयार झालेली आहे आणि या लॉबीने ठरवलेलं आहे की जोपर्यंत आपणाला बिलं मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही रस्ते करणार नाहीत. म्हणजे यांची बिलं मिळत नाहीत म्हणून यांनी रस्ता करणार नाही अशा पद्धतीची यांची एकंदरीत जी भूमिका जी आहे त्याचा आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा आम्ही तीव्र निषेध केला आणि त्यांनाच आम्ही ठणकावून सांगितलं की शेतकऱ्यांची बिलं सुद्धा अकरा अकरा महिने मिळत नाहीत, किंबहुना चंदगडमध्ये दहा अकराची दौलतची बिले अजून मिळालेलेच नाहीत, म्हणून तुम्ही जर बिलं मिळत नाहीत म्हणून जर रस्ता जर करत नसाल तर आमचा तुम्ही मूळचा रस्ता तुम्ही द्या जो तुम्ही उकडलेला आहे. अशा पद्धतीची ठोस भूमिका आम्ही आंदोलनकर्त्यांच्या वतीनं मांडली आणि प्रशासनाला सांगितलं की तुम्ही किमान आम्हाला एकवीस फेब्रुवारीपर्यंत हे रस्ता करायला पाहिजे. पण प्रशासनाने विनंती केली की आम्ही वीस मार्चपर्यंत हा रस्ता हा संपूर्णपणे करून देऊ, एकवीस फेब्रुवारीपर्यंत आम्ही त्याचं बी बी एम करू आणि वीस मार्चपर्यंत आम्ही कार्पेट करू, अशा पद्धतीची त्यांनी हमी दिल्यानंतर आम्ही हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. पण एकंदरीत महाराष्ट्रातले संपूर्ण कॉन्ट्रॅक्टर एक झालेले आहेत आणि कुठल्याही पद्धतीने रस्ता करायचे नाही अशी त्यांची मानसिकता आम्हाला दिसते आणि याचा आम्ही तीव्र निषेध करतो. किंबहुना तांबूळवाडीपर्यंत या रस्त्यासंदर्भातल्या एकंदरीत या रस्त्यासंदर्भातल्या कॉन्ट्रॅक्टरांना रस्ता उखडला आणि त्याचे होणारे दुष्परिणाम लोकांच्या वरती, प्रवाशावरती मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेत. कोवाड, Nittur, गुल्लेवाडी, माळेवाडी, शिवणगे, मानगावपर्यंतच्या सगळ्या लोकांना याचा त्रास व्हायला लागला आहे. या संदर्भातल्या प्रवाशांनी अत्यंत तीव्र भावना व्यक्त केलेल्या आहेत. कॉन्ट्रॅक्टर युनियन करून महाराष्ट्रातले सगळेच रस्ते बंद करायचे अशा पद्धतीची त्यांची युनियन आहे आणि त्यांची युनियन असल्यामुळे आपण सर्वजण पुन्हा एक होऊन त्याचा आपण निषेध करतोय. आणि हा निषेध करून या ठेकेदारांना आणि सगळ्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे साहेबांना मी सूचना करतोय आणि सक्त वॉर्निंग सुद्धा देतोय, वेळेत तुम्ही याची दखल घेऊन हे काम पुरं करा. तुम्ही जे सांगितलं आहे, मी ही सगळी मुलं, ही कॉलेजची सगळी पोरं आहेत, त्यांना बस चुकायला आले, चांगला ड्रेस घालून आला तर तो एकदम घालून जायला लागलाय, कलर बदलायला लागलाय, दगड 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 लागून नळकांड फुटायला लागलेत. आणि हे जर तुम्ही जर थांबवलं नाही तर तुमची सुद्धा नळकांड राहणार नाहीत, लक्षात ठेवा. हं? हो, तुमची हे तुम्ही लक्षात ठेवून कसं वागायचं. नदीम साहेब, तुमची नळकांड जरा लांब आहेत, त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि लोकांच्या भावनांचा विचार करा. बजेट बिजेट काय यंत्रणा कशा पद्धतीने हलवायची, काय करायचं हे तुमचा विषय आहे, हे लोकांचा विषय नाही आहे तो. तुम्हाला झेपत नव्हतं तर घ्यायचं नव्हतं, दुसरं कोणतरी घेतलं असता, नाही तर तसंच राहिलं असतं. हं? तुम्ही काय लक्ष घातला? सगळे काय जिल्ह्यातले आणि तालुक्यातले काय तुम्हीच घ्यायला पाहिजे असतलं काय भाग नाही आहे. तुम्हाला जेवढं झेपतंय तेवढंच घेत राहा. आणि त्यामुळे आमच्या सुद्धा भावना तीव्र आहेत. उद्याच्या उद्या रस्ता केला तर आम्हाला सुद्धा आनंद आहे, पण तुम्हाला सुद्धा आम्ही काही वेळ देतो, त्या वेळेमध्ये तुम्ही करून घ्या. नाही झाला तर एकतीस तारखेनंतर आम्ही इथं बसणार नाही, आम्ही तुमच्याजवळ येऊन बसतोय. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी एकदा बोललो की तुमचं सगळंच बाहेर काढतोय. त्यामुळे एकवीस तारखेपर्यंत तुम्ही बीबीएम पुरं करा, एकवीस फेब्रुवारीपर्यंत.
सर, ते बीबीएम म्हणजे काय सांगा लोकांना.
एमपीएम म्हणजे दगडात डांबर घालून करायचं झालेलं नाही. आणि तु नाही एमपीएम जे आहे ते साहेब बऱ्याच वेळेला ते उकडतंय आणि हा एमपीएम एमपीएम करून तीस तीस मार्च पर्यंत तीस मार्च पर्यंत साहेब नको, पंधरा मार्च पर्यंत तुम्ही करा. पंधरा मार्च पर्यंत आपण त्यांना वेळ देऊया आणि पंधरा मार्च पर्यंत कार्पेट करून रिकामी व्हा तुम्ही. काय तुम्ही निट्टूरच्या ग्रामपंचायत सोळा तारखेला यायचं, आम्ही तुमचा सत्कार करणार सगळ्यांचा. हा ओके, पण आता तुम्हाला यातून सुटका नाही. पंधरा मार्च पर्यंत तुम्ही या रस्त्याचा विषय संपवून टाकायचा. पंधरा मार्चला तुम्ही Nittur मध्ये यायचं, नाही तर सोळा मार्चला आम्ही चंदगडमध्ये येणार. काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा. ठरवा साहेब, पंधरा मार्च पर्यंत.
त्याला वेळ लागतो. त्याला कसं आहे सर, तुम्हाला सांगतो बघा, त्याच्यावर एमपीएम वर डायरेक्ट कार्पेट नाही आहे, बीएम आहे.
हम्म, काय ऍडव्हान्स साहेब तुम्ही सांगा.
बीएम वर कार्पेट आहे.
जरा जरा एक
आपण आहे का नाही, कॉन्ट्रॅक्टर तीस मार्च म्हणतात, आपण एक वीस मार्च पर्यंत आपण पूर्ण करायचं आपण काम हे करू.
चला वीस मार्च, वीस वीस मार्च, वीस.
वीस मार्च.
साहेब, ते बीबीएम एमपीएम आम्हाला काय माहिती नाही. रस्ता असा तुळतुळीत झाला पाहिजे एवढंच आम्हाला माहिती आहे. काय बाकीचं काय आम्हाला माहिती नाही. हा, बाकीचं काय आम्हाला माहिती नाही. तर एमपीएम करा, बीबीएम करा आणि काहीतरी करा. ते एमपीएम करताना जर कोवाड्यात खडी उचलले तसलं काय करू नको जे काय नसेल तर खडी पिशवीत भरून ऑफिसमध्ये आणून टाकणार, हे लक्षात ठेवायचं.
ए, काय काय म्हटलं? अहो त्यांची काय अडचण नाही, तुमची कशी अडचण? त्यांचं मी म्हणणं थांबाच आहे. तुम्ही ग्रामपंचायती देऊन साहेब ग्रामपंचायतीमध्ये यायचं आणि या संदर्भात वीस तारखेपर्यंत तुम्ही
त्र्याऐंशी शहाऐंशी झिरो सात.
ओके. बरं थांबूया काय वेळ देऊया लेखी देऊन या संदर्भात आपण ग्रामपंचायत.
साहेब, हो साहेब.
होय, तुमचं लेखीची बी काय करा ना, आम्ही आहेच.
नको नको.
लेखी.
रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात येत आहे.